श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण स्वामी भक्त श्री गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक एकशे सत्त्याण्णव ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक एकशे सत्त्याण्णव, पोटशुळ्या ब्राह्मणाचे दुःख हरण. एका ब्राह्मणाला पोटशुळाचा भयंकर उपद्रव होता. पोटशूळ शमनार्थ तो नरसोबाच्या वाडीला आला आणि बरेच दिवस गुरुचरित्राची पारायण रूपी सेवा तो करीत राहिला. त्याला एक दिवस असा दृष्टांत झाला की मी ब्रह्मा विष्णू महेश रूपाने अक्कलकोटास अवतार घेतला आहे, तू तेथे जा, म्हणजे या व्याधीपासून मुक्त होशील. सकाळी उठून ब्राह्मणाने पुजाऱ्याला हे स्वप्न सांगितले. पुजाऱ्याने त्या ब्राह्मणाला सांगितले, तुम्हाला स्पष्ट आज्ञा झाली आहे, त्यासाठी तुम्ही निसंशय अक्कलकोटला जा. तो ब्राह्मण अशक्त होता, त्यामुळे त्याने एक घोडा विकत घेतला. यथाशक्ती देवाला नैवेद्य, ब्राह्मण संतर्पण करून अक्कलकोटला निघाला. अक्कलकोटला निघतेवेळी त्याने मी सुखरूप अक्कलकोटला पोचल्यावर सव्वा रुपयाचे पेढे स्वामींपुढे ठेवी असा दत्ताला नवस केला होता. पुढे अक्कलकोटला पोचल्यावर स्वामींची चौकशी त्याने केली. तेव्हा स्वामी पेठेत चोळप्पाच्या घरात आहेत असे त्याला समजले. तो चोळप्पाच्या घरी आला. बाहेरच्या दरवाजाच्या आत घोड्यासकट जाऊ लागला. तर ते घोडे दरवाजातच अडकले. नाही आत जात होते, नाही बाहेर येत होते. बरेच त्याने मारहाण केली, पण व्यर्थ. घोडे आतही जाईना आणि बाहेरही सरेना. लोकांना आश्चर्य वाटले. आतल्या बाजूस सद्गुरू माऊली पलंगावर बसलेली होती. हसत हसत म्हणाले, बेवकूफ, सव्वा रुपयाचे पेढे विसरलास का? असे दोन चार वेळा म्हटले. तेव्हा चोळप्पाने दरवाजात येऊन सांगितले, आहो, तुम्हाला स्वामी सव्वा रुपयांचे पेढे आणायला सांगत आहेत.
ब्राह्मणाला नवसाचे स्मरण झाले. त्याने लगेच जाऊन दुकानातून सव्वा रुपयाचे पेढे आणले. त्या सरशी घोडे मागे सरले आणि दरवाजातून बाहेर आले. सर्वांना या गोष्टीचे आश्चर्य वाटले. त्या ब्राह्मणाने नारळ पेढे श्री स्वामी समर्थांच्या पुढे ठेवून अनन्य भावाने दर्शन घेतले. तो सर्वांना सांगू लागला, मी वाडीला नवस केला होता, पण पुढे विसरलो, म्हणून घोडे दरवाजातच अडले. सर्व हसू लागले. तो महाराजांची स्तुती वगैरे करून सेवेला राहिला. काही दिवस सेवा झाल्यावर एक दिवस तो दर्शनाला आला. श्री दयाघन समर्थांची केविलवाणीने पुष्कळ विनवणी केली. अहो कृपासागरा देवा, आता ही पोटशुळाची इजा सोसवत नाही. ह्यापेक्षा मृत्यू फारच चांगला. तर आता या दिनावर कृपा करा, या व्याधीपासून मला सोडवा, अशी तोंडाने विनवणी केली आणि तो गडबडा लोळू लागला. दयाघन गुरुराजांना तात्काळ त्या ब्राह्मणाची दया आली आणि ए इकडे ये, तुझे पोट किती दिवस दुखते? तो म्हणाला, महाराज तेरा वर्ष झाली, गुण नाही. आता दिनाची उपेक्षा करू नका. महाराजांनी त्या ब्राह्मणाला पुढे बोलावले. पितळेचा मुखवटा महाराजांच्या हातात होता. तो त्यांनी त्या पोटशुळाच्या ब्राह्मणाच्या पोटाला लावला. त्या सरशी ब्राह्मणाचा पोटशूळ गेला. तो पूर्ण बरा झाला. मग यथाशक्ती त्याने ब्राह्मण भोजन नैवेद्य अर्पण केला. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करीत काही दिवसांनी तो आपल्या गावी निघून गेला. येथे बखर क्रमांक एकशे सत्त्याण्णव समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.